उंबराच उंबर दिसते किती छान, उंबराच उंबर दिसते किती छान. दत्ताला तीन शिर एकच मान, दत्ताला तीन शिर एकच मान. दत्ताच्या मंदिराला कुत्र्याचा वेढा, दत्ताच्या मंदिराला कुत्र्याचा वेढा. कुत्र्याचं पिल्लू दिसते किती छान, कुत्र्याचं पिल्लू दिसते किती छान. उंबराचं उंबर दिसते किती छान, उंबराचं उंबर दिसते किती छान. दत्ताला तीन शिर एकच मान, दत्ताला तीन शिर एकच मान. दत्ताच्या मंदिराला गाईचा वेढा, दत्ताच्या मंदिराला गाईचा वेढा. गाईचं वासरू दिसते किती छान, गाईचं वासरू दिसते किती छान. उंबराचं उंबर दिसते किती छान, उंबराचं उंबर दिसते किती छान. दत्ताला तीन शिर एकच मान, दत्ताला तीन शिर एकच मान. दत्ताच्या मंदिराला तुळशीचा वेढा, दत्ताच्या मंदिराला तुळशीचा वेढा. तुळशीच्या मंजुळा दिसते किती छान, तुळशीच्या मंजुळा दिसते किती छान. उंबराचं उंबर दिसते किती छान, उंबराचं उंबर दिसते किती छान. दत्ताला तीन शिर एकच मान, दत्ताला तीन शिर एकच मान. दत्ताच्या मंदिरात भक्तांचा मेळा, दत्ताच्या मंदिरात भक्तांचा मेळा. दत्ताची मूर्ती दिसते किती छान, दत्ताची मूर्ती दिसते किती छान. उंबराचा उंबर दिसते किती छान, उंबराचं उंबर दिसते किती छान. दत्ताला तीन शिर एकच मान, दत्ताला तीन शिर एकच मान. हो दत्ताला तीन शिर एकच मान.